आपण आज करणार आहोत शेवगा आणि बटाट्याची काळ्या मसाल्याची भाजी. त्यासाठी आपण घेतलेले आहे शेवगा आणि बटाटा. तर आपण शेंगा सोलून घेतल्यात आणि बटाटे कट करून घेतलेले आहे. त्यासाठी आपण काय काय मसाला वापरला ते पाहूया. तर ही काराळे किंवा खुरासणी बोलतात याला, शेंगदाणे, आलं लसूण, ओलं खोबरं, कढीपत्ता, कांदे आणि कोथिंबीर. तर आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहेत, खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे, लसूण सोलून घ्यायचं आहे. तर मी कांदे यावेळेस असे जाळून घेणार आहे. तर कांदा असा एका साईडने असा कापून आपण ठेवलेला आहे, म्हणजे आतमधून तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आपल्याला ही भाजी काळ्या मसाल्याची करायची, त्यामुळे मी कांदे असे गॅसवरती भाजून घेतलेत आणि आपण मसालाही असा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर पहिलं मी घेतले ओलं खोबरं. तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. तर माझ्याकडे आता ओलं खोबरं होतं तर मी ओल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. तर तुम्ही जे उपलब्ध असेल ते वापरलं तरी चालेल. तर आता आपण खोबरं चांगलं लालसर भाजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे लालसर भाजायचे आहे आणि त्यावरती तेल बाजूला काढून खुरासणी जी आहे काराळ्याची ती चांगली भाजून घ्यायची. त्यात थोडंसं जिरं घालायचं आणि त्यानंतर जो आपण कांदा आता जाळून घेतलेला आहे गॅसवरती असा, तो थोडासा ह्या तेलावरती परतून घ्यायचा आणि ह्या सगळ्याचं बारीक मिक्सरवर वाटण करून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता छान असं आपले सगळे मसाले भाजून झालेत आणि आता आपल्याला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. छान असं लाल भाजलेत एकदम, खोबरं लाल भाजले, शेंगदाणे लाल भाजून घेतलेत, अगदी कांदाही आपण परतून घेतला आहे. शेवगा सोलून आणि बटाटा व्यवस्थित साल काढून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून हा आपल्याला एक शिट्टी करून शिजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला भाजीला पटकन तो वापरता येईल. आता आपण मिक्सरमध्ये मसाला वाटून घेऊया आणि भाजी पहिली फोडणीला घालून घेऊया. चला तर मग आपण भाजी फोडणी घालू. तर आता मी चांगलं तेल गरम करून घेतले, त्यामध्ये पहिला कढीपत्ता फोडणीला घातला, त्यानंतर घातलं आलं आणि लसूण, ते व्यवस्थित आपल्याला चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे, तेलावरती व्यवस्थित परतवायचं आणि त्यानंतर तेलावर आपण घालूया मसाले. मसाल्यामध्ये मी घेतली आहे 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आपला कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धना पावडर. तर आता हे सर्व आपण तेलावर ते असे छान परतून घ्यायचं, म्हणजे भाजीचा रंगही छान येतो. आणि मसाले खूप जास्त वेळ नाही परतवायचे, थोड्या वेळ परतून त्यावर आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. तर आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली.
आणि आता जे आपण काळ्या मसाल्याचं वाटण तयार केलं होतं आत्ता, ते मी मिक्सरवर बारीक करून ते यावरती छान परतून घेऊया. अगं सगळं वाटण मी याच्यावर घालून घेतले आणि आता त्यामध्ये हे चांगले मसाले आपण परतून घेऊया. नेहमी फोडणी करताना गॅस स्लो ठेवत जा, म्हणजे आपले मसाले जळत नाही. आता हे वाटण चांगलं मिक्स करून घेतलं चमच्याने आणि त्यावरती एक छोटा चमचा मी मीठ घालून घेतलं, कारण मी आधीही शेंगा आणि बटाटे कुकरला ज्यावेळेस लावले त्यावेळेस त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे शेंगांची चव पण चांगली लागते. आणि अगदी एकच शिट्टी होऊ द्यायची, जास्त होऊ द्यायची नाही, कारण आपण याच्यात परत थोडंसं उकळून घेणार आहोत. तर मी पाणी न घालता असं छोट्या कुकरला लावलं होतं, अगदी थोडंसं पाणी घातलं. तुम्ही पाहू शकता असे बटाटेला असं थोडंसं खालून एक हे आलेलं आहे, म्हणजे भाजलेलं एक चटक्याचं हे आलेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यात जास्त पाणी घातलं नव्हतं. तर आपले शेंगा आणि बटाटे व्यवस्थित, फार गाळही करायचा नाही त्याचा. आणि आता तेही याच्यात परतून घ्यायचे आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. शक्यतो पाणी गरम करूनच घाला, म्हणजे छान भाजी होते. मी बाजूला पॅनवरती पाणी गरम करून घेतले आणि तेच मिक्सरला घालून मिक्सरचं वाटण व्यवस्थित धुवून ते घातलं आणि उरलेलं पॅनमधलं पाणी सर्व मी भाजीसाठी घालून घेतलं. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. खूप सुंदर असा भाजीचा कलर आला आहे. आणि आता भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची, म्हणजे शेंगा आणि बटाट्याचा सगळा त्यामध्ये चांगला अर्क उतरला जातो. आणि छान असं 5-6 मिनटं आपण हे शिजून द्यायचं आहे. आता आपली मस्त काळ्या मसाल्याची शेवगा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता जेवणासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर असं काशाचं भांडं वापरलं तर यापासून आपले बरेचसे आजार दूर होतात. तर मी एक सेट आणलेला आहे हा, तर त्यामध्ये असं छान हे वाढून घेतले. मस्त दही, सुकी भाजी आणि शेवग्याच्या शेंगांचा मस्त असा काळ्या मसाल्याचा रस्सा आणि बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.